नाशिकच्या पहिने पर्यटन स्थळावर दोन गटामध्ये तुफान राडा झालेला आहे. या राड्याची दृश्य सोशल मीडियावर आता व्हायरल झाली आहेत. अंगावर पाणी उडवल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये हा वाद झाला आणि त्याचं रूपांतर तुंबळ हाणामारीमध्ये झालं. धबधब्याच्या पाण्यामध्येच दोन गटात ही हाणामारी झाली. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकांचे आदेश फक्त कागदावरच राहिल्याचं यामध्ये दिसतंय. नाशिकमधून ही घटना समोर आली आहे आणि याची दृश्य आता सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झाले. दोन गटांमध्ये तुफान राडा झालाय. पर्यटन स्थळावर हा दोन गटामध्ये तुफान राडा झालाय. या राड्याची दृश्य आता ही व्हायरल झाली आहेत. अंगावर पाणी उडवल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये वाद झाला आणि त्याचं रूपांतर हे तुंबळ हाणामारीमध्ये झालं. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर थेट नाशिकमधून आहेत. आणखी या घडामोडीविषयी तपशील जाणून घेऊया. योगेश, दोन गटामध्ये हाणामारी झाली आहे, पर्यटन स्थळावर हाणामारी झाली आहे. काय नेमकं झालंय? पोलिसांनी आदेश खरं तर या आधीच दिलेले होते पर्यटन स्थळावरच्या बंदीचे, या आदेशांना झुगारल्याचं दिसतंय.
खरं आहे, ग्रामीण पोलिसांनी प्रतिबंधात्मक आदेश हे जारी केले होते, मात्र त्याचा उपयोग होताना दिसत नाही, कारण की त्या ठिकाणी स्वतः पोलीस उपस्थित राहत नाहीत. प्रत्येक धबधब्यावर सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी पोलिसांचा कुमक जी आहे ती या ठिकाणी तैनात असणं आवश्यक आहे. पोलीस नसतील तर किमान होमगार्ड तरी तैनात करणं आवश्यक आहे, मात्र तसं होताना दिसत नाही. परिणामी या ठिकाणी अनेक वेळेस दारू पिताना किंवा वेगवेगळ्या पार्ट्या करताना लोक भागामध्ये दिसून येतात. धबधब्यांवर मोठ्या प्रमाणात गर्दी करतात, मुलींची छेड काढतात, असे प्रकार सातत्याने या ठिकाणी दिसून येते. यासाठी पोलिसांनी स्वतः जागरूक राहून या ठिकाणी कुमक तैनात करणं गरजेचं आहे. त्याच वेळेस या सर्व प्रकारांना नियंत्रण होऊ शकेल. विशेषतः वीकेंड आणि सुट्टीच्या दिवशी ही काळजी पोलिसांनी घेणं गरजेचं आहे.
खरंय योगेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. योगेश खरे आमचे नाशिकमधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर पहिने पर्यटन स्थळावर दोन गटामध्ये तुफान राडा झालाय आणि त्याची दृश्य आहेत. अंगावर पाणी उडवल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये हा तुंबळ वाद झाला, त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. धबधब्याच्या पाण्यामध्येच दोन गटामध्ये हाणामारी झाली. खरं तर पोलिसांनी या ठिकाणी तैनात असणं गरजेचं आहे. नाशिक पोलिसांनी मागच्याच आठवड्यामध्ये आदेश दिलेले होते आणि पर्यटन स्थळांसाठी काही विशेष असे नियम सुद्धा जारी केलेले होते, मात्र या नियमांचं पालन तर होत नाहीये. मात्र पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित नसतात हेही लक्षात येत आहे.
Zee 24 taas.